शिवछत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर आज अंतिम सुनावणी. कोरटकरला जेल की बेल या संदर्भात आज निर्णय होणार आहे. कोल्हापूर कोर्ट कोरटकरबाबत आज फैसला देणार आहे. थोड्याच वेळात कोर्ट निर्णय देण्याची शक्यता आहे. शिवाजी महाराज यांचा अवमान केल्याप्रकरणी कोरटकरवर गुन्हा दाखल आहे. तसंच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी प्रशांत कोरटकरनं दिली. त्यावर कोल्हापूर कोर्टात सुनावणी झाली असून आज कोर्ट अंतिम निकाल देण्याची शक्यता आहे. कोरटकरला जेल की बेल याचा आज निर्णय होणार आहे. आज कोल्हापूर कोर्ट याबाबतचा फैसला देण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज नेमका काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवरायांचा अवमान केल्याप्रकरणी कोल्हापुरात कोरटकरवर गुन्हा दाखल आहे आणि आज या सगळ्या प्रकरणी आज अंतिम सुनावणी. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, आज प्रशांत कोरटकर बाबत अंतिम सुनावणी होणार आहे. नेमकं कोर्टाचं कामकाज किती वाजता सुरू होईल, सध्या काय स्थिती आहे, काय पाहायला मिळतं?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात आक्षेपार्ह विधान करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरवर कोल्हापुरातल्या जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. त्याची सुनावणी जी आहे ती कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुरू आहे. साधारण 2:30 वाजण्याच्या सुमारास प्रत्यक्ष युक्तिवादाला सुरुवात होईल. आपण पाहतोय की सरकारी वकील असेल किंवा इंद्रजित सावंत यांनी स्वतः असीम सरोदे यांना वकील म्हणून दिलेला आहे. त्यांचा सर्वांचा युक्तिवाद होईल आणि त्याचबरोबर बचाव पक्षामार्फत देखील या ठिकाणी युक्तिवाद होईल आणि युक्तिवादाचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर कोर्ट Prashant Koratkar याला जामीन देणार की जामीन फेटाळणार या संदर्भात अंतिम सुनावणी किंवा अंतिम निर्णय देणार आहे. त्यामुळे आजच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. यापूर्वीच आपण पाहिलं की प्रशांत कोरटकर यांच्या वकिलांनी मुद्दा जीवे मारण्याचा नाहीये तर मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अवमान केलेला आहे अशा प्रकारचा जो अवमान यापुढे कुणी करत राहील तर त्याला रोखायचं कसं अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला आहे. आज त्याच गोष्टीला घेऊन पुन्हा असीम सरोदे आणि सरकारी वकील कशा प्रकारचा युक्तिवाद करतात त्याच्यावरच यांना
नक्कीच प्रताप, त्यामुळे युक्तिवाद कसा होतो आणि काय निर्णय घेतला जातो हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.